श्री बाळूमामा प्रसन्न. अध्याय नंबर 16वा. व्यंकटापूर गावाचा धुळप्पा पुजारी नावाचा भक्त मामांच्या जवळ बसला होता. नुकताच चातुर्मास संपला होता. कार्तिक शुक्ल एकादशी नंतर दिवस बाळूमामांना आंबे खायची इच्छा झाली. त्याप्रमाणे त्यांनी धुळप्पाला बोलून दाखवले. तेव्हा धुळप्पा म्हणाला, मामा तुम्ही थट्टा मस्करी तर करत नाही ना? अहो, या दिवसात आंबे कुठे मिळतात? मामा धुळप्पाला म्हणाले, अरे तुला पण आंबे खायची इच्छा झालेली आहे तर आता आंबे खाऊया. मामाने समोरच्या जागेवर काठीने थपाटले तेव्हा मातीतून आंबे वर आले पाहून धुळप्पा आश्चर्यचकित झाला. मामांचे भक्त असलेले धुळप्पाचे काही सहकारी दर्शनास आले. त्यांना मामांच्या समोर परमेश्वर या विषयावर चर्चा सुरू झाली. चर्चेतून व्यंकटापूरला जाऊन व्यंकटेश्वराचे दर्शन घ्यायचे ठरले. पण मामा म्हणाले, यावेळी जाण्याची कोल अनुमती परवानगी नाही. बाकीच्या सहकाऱ्यांनी व्यंकटापूरला जाण्याचा बेत पक्का केला. पण धुळप्पाला मामांनी परवानगी नाकारल्यामुळे तो मामांच्या सानिध्यात राहिला. गमतीने मामा धुळप्पाला म्हणाले, धुळप्पा, व्यंकटापूरला तू का गेला नाहीस? धुळप्पा लगेच म्हणतो कसा, अहो मामा, या प्रश्नाचे उत्तर सोपे आहे. श्री गुरूंच्या शरीरात, देहात सर्व देव असतात. व्यंकटेश्वराच्या पाया पडण्यासाठी जाण्याची काय गरज आहे मला? या उत्तराने मामा प्रसन्न झाले. ते धुळप्पाला म्हणाले, धुळप्पा, आसन घालून नीट बैस आणि आता इथेच व्यंकटेश्वराचे दर्शन घे. धुळप्पाच्या समोर साक्षात व्यंकटेश्वर प्रगटले. त्याचे दर्शन झाले आहे. बसल्या ठिकाणी देव पाहून धुळप्पा आश्चर्यचकित झाला. नुकताच पावसाळा सुरू झाला होता. मामांनी आपली बकरी कर्नाटकातील रामदुर्ग तालुका ठिकाणी जिल्हा बेळगाव परिसरात नेली होती. मात्र त्या भागात दुष्काळ पडला होता. सलग 3 वर्षे पावसाने दांडी मारली होती. त्यामुळे सुख समाधान पराभव करून गरीब दैन्य दारिद्र्य बलवान झाले होते. लोकांनी अनेक यज्ञ केले. देवाची पूजा करून त्यांना नाना हे साकडे घातली, नवस बोलले. पण पावसाचा पत्ता नाही. आकाशात नाही ढगाचा मेघावर वावर तर कशी पडणार पावसाच्या धारा? मेघराजासाठी पाऊस पडला पाऊस पडावा म्हणून केलेल्या प्रयत्नांना सर्व वाटा संपल्या होत्या. अशा दुष्काळी परिस्थितीत बाळूमामा रामदुर्गाजवळ गेले. पण अशा दुष्काळी परिस्थितीत बाळूमामा रामदुर्गाजवळ गेले. पण पाऊस नाही तर भूमीवर चारा तरी कसा मिळणार? मामांनी विचार केला, चारा नाही, आपण मागं फिरावं. पण नियतीचा विचार काही वेगळाच होता. मामांची कीर्ती सर्व पसरली होती. भागातल्या लोकांनी विचार केला. अनायासे बाळूमामा देव चालून आले आहे. त्यांचा शब्द म्हणजे वेदवाक्य. रिद्धिसिद्धी इत्यादी त्यांना प्राप्त झाल्या आहे. ह्या निश्चय पाऊस पडेल. वरुण राजाला भूमीवर आणतील. लोकांनी मामांना वेढा घातला. सर्व त्यांच्या सभोवताल जमा झाले. म्हणाले, आजच आताच पाऊस पडेल असे येथेच आम्हा वचन द्या. मामा त्यांना म्हणाले, अरे मी एक धनगर देवाचा चाकर. लोक म्हणाले, तुमचं हे उत्तर आम्ही मान्य करत नाही. आता जर तुम्ही पाऊस पाडणार नाही तर तुम्हाला आम्ही कोंडून ठेवू. मामा विचार करू लागले. प्रसंग तर कठीण आला. आता जर पाऊस पडला नाही तर लोकांनी देवावरचा श्रद्धा नाहीसा होईल. देवदूत असलेल्या संतांना असे घडणे अजिबात अवघड नाही. देवच असलेल्या बाळूमामांना हे कसे आवडणार? मामा स्तब्ध शांतचित्त झाले. त्यांनी वरुण राजाला आळवलं. मेघांना आवाहन केलं आणि काय आश्चर्य, दाही दिशांना कृष्णा मेघांनी गर्दी केली. टपोरे थेंब पडत पडत थो थो पाऊस कोसळला. बराच काळ पर्जन्यवर्षाव होत राहिला. माती झालेली तृणभूमी तृप्त झाली. लोक आनंदाने नाचू लागले. मामांच्या नावाचा जयघोष गगन भेदून गेला. श्रीगुरूंच्या चरणी सर्व देव देवता, रिद्धी सिद्धी, पाऊस पाणी, स्वरूपता, सलोकता, समीपता, सायुज्य, मोक्ष प्राप्ती हे सर्व काही असतात हे सांगणारा 16वा अध्याय पूर्ण झाला. बाळूमामाच्या नावानं चांगभलं. पांडुरंग हरी.